हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवणार आहे. खूप छान लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील अशी आपण भेंडीची भाजी बनवणार आहे. इथे मी पाव किलो भेंडी घेतली. स्वच्छ भेंडी धुवून आपण सुकवून घेणार आहे आणि भेंडी पाहू शकता एकदम कोवळी अशी आहे. तर भेंडी आपण आहे ना कट करून घेऊयात. ते मी भेंडी घेतलेली आहे, बघू शकता. आपण भेंडी आहे ना दोन्ही साईडून आहे ना कट करून घ्यायची आणि उभी भेंडी आपण आहे ना अशी चीर मारून घेऊयात ह्या पद्धतीने. आतमध्ये आहे ना भेंडी आपली किडकी नाही आहे ना हे बघायचं आणि ह्याचे मी असे क्रॉस कट मारून घेणार आहे. मोठी मोठीच भेंडी आपण कापून घेणार आहे. एक एक इंचाचे असे तुकडे करून घेणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीने भेंडीच्या दोन्ही साईड कट करून घ्यायच्या, उभी चीर मारून घ्यायची. आतमध्ये भेंडी खराब नाही ना हे चेक करायचं आणि क्रॉसमध्ये भेंडीचे ना एक एक इंचाचे तुकडे करून घेऊयात. बघू शकता तुम्ही. मी ह्याच पद्धतीने सगळी भेंडी आहे ना कट करून घेणार आहे आणि अगदी कोवळी लुसलुशीत अशी भेंडी आहे आणि लहान मुलांची आवडीची भेंडीची भाजी असते. तर अशी वेगवेगळ्या पद्धतीने करून करायची, मग खूप छान अशी आवडीने खातात. आता भेंडीची भाजी आपण बनवणार आहे. इथे भेंडी आपली कट करून झालेली आहे. एक सारखी अशी भेंडी कट करून घेतली आहे, दिसायलाही छान दिसते. इथे एक छोटी वाटी आहे ना बेसन पीठ घेतलेलं आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ आहे ना एकदम मीडियम गॅसवरती ना भाजून घेणार आहे. छान असं खरपूस असं बेसन आपण भाजून घ्यायचं. बेसन छान भाजलेलं आहे, काढूयात आणि त्याच कढईमध्ये अगदी अर्धी पळी तेल टाकूयात आणि त्याच्यामध्ये आपण जी कट करून घेतलेली भेंडी आहे ती टाकायची आणि भेंडी आपण भाजून घेणार आहे. आणि भेंडी भाजताना ना गॅस फास्ट ठेवायचा. फास्ट गॅसवरती आपली भेंडी आहे ना 2 ते 3 मिनटं आहे ना भाजून घेऊयात, म्हणजे भेंडी ना आपली चिकट होत नाही. बघू शकता भेंडी भाजलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची.
त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूयात. 2 कांदे घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून बघू शकता. आणि लसूण टाकूयात. लसूण ही ठेचून घेतलेला आहे, भरपूर लसूण घ्यायचा, ह्या पद्धतीने ठेचून टाकायचा. छान असा आपण हे कांदा आणि लसूण भाजून घेऊयात. तोपर्यंत जी भेंडी आपण भाजून घेतलेली आहे तिला आपण मसाले लावून घेऊयात. बेसन पीठ जे भाजून घेतलेलं होतं ते टाकूयात. हळद टाकूयात, जिरा पावडर, मिरची पावडर, घरी बनवलेली चटणी, चवीनुसार मीठ, अगदी मोजकं साहित्य टाकणार आहे. आणि हे छान असं आपण हे टॅप करून घेऊयात व्यवस्थित असं आपल्या भेंडीला हे सगळे मसाले ना व्यवस्थित असं लावून घेऊयात. बघू शकता ह्या पद्धतीने जरी लावलं तरी चालतील, हाताने लावलं तरीही चालेल. कांदा आपला इकडे भाजत आलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटोची मी ना मिक्सरला छान अशी प्युरी करून घेतलेली आहे. टोमॅटो टाकून घेऊयात. थोडंसं मीठ टाकूयात. अगोदर आपण भेंडी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात आणि छान असं हे भाजून घेऊयात. बघू शकता छान असा आपला कांदा, टोमॅटो आणि कांदा लसूण छान भाजलेला आहे. इथे भेंडीलाही छान मसाला लागलेला आहे, अगदी व्यवस्थित असं मुरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भेंडी टाकून घेऊयात. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यावरती झाकण ठेवूयात. एक 5 मिनिट मीडियम गॅसवरती ठेवायचं. 5 मिनिट झालेलं आहे, बघू शकता आपण झाकण काढलेलं आहे. व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि पुन्हा आपण झाकण ठेवणार आहे. पाहू शकता आपण पुन्हा आपण झाकण काढून बघितलेलं आहे.
व्यवस्थित असं हलवून घेऊयात. छान अशी आपली भेंडीची भाजी तयार आहे. पाहू शकता, अजिबात चिकट झालेली नाही, एकदम मोकळी अशी झालेली आहे आणि खायलाही सुंदर होत लागते. पण झाकण ठेवूयात आणि भेंडीची भाजी आपली तयार आहे. बघू शकता, अजिबात चिकट झालेली नाही आणि दिसायलाही किती सुंदर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा भेंडीची भाजी कशी झालेली ती. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.